आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर उल्हासनगरच्या साईनाथ कॉलनी परिसरातील सार्वजनिक शौचालयात दोघांवर गोळीबार झाल्याची घटना समोर आले यात दोन जण गंभीर जखमी झाले असून एकाला ठाण्याच्या खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं तर जुन्या वादातून गोळीबार झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे रात्री दहा वाजताच्या सुमारास योगेश मिश्रा आणि धीरज विठाले सायनाथ कॉलनी परिसरातील पे अँड यूज सार्वजनिक शौचालयात गेले असताना आरोपी मोनू शेख आणि त्याच्या या दोघांवर हल्ला केला त्यांच्यावर गोळीबार करण्यात आला यात योगेश मिश्रा यांच्या छातीत गोळी लागल्याने त्याला ठाणे येथील खासगी रुग्णालयात हलवण्यात आलं असून त्याची प्रकृती गंभीर आहे तर धीरज विठाले हाही गंभीर जखमी झालाय या योगेश मिश्रा आणि मोनू शेख यांचा जुना वाद होता या वादातूनच हा गोळीबार झाला असल्याचं पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे आरोपी हा मोनू शेख गुन्हेगारी पार्श्वभूमीचा आहे सध्या घटनास्थळी पोलीस उपायुक्त सचिन गोरे दाखल झाले ऐन गणेशोत्सवात ही घटना घडल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे कुछ मालूम और मेरा परिवार था इधर हाँ. तो वो एक आदमी ने हमारा परिवार बताया पुलिस वाला लोग को एक के एक आदमी घुसा उसके पीछे पीछे तीन चार आदमी घुस के yeah. मेरा परिवार तीन चार आदमी घुस गया मेरा बाथरूम तोड़ फोड़ किया तोड़ फोड़ करने के बाद हमने बीबी दूर से बाहर निकाल गया दौड़ उनको बुलाने गया आके देखा तो उसको आदमी लोग तो हॉस्पिटल लेके गया हम लोग का कुछ मालूम नहीं उसको मारा गया बहुत हम लोग को कुछ नहीं मारा नहीं उनको हम लोग हम देखा नहीं अंदर पे क्या हुआ नहीं हुआ हम लोग कुछ देखा नहीं हम हुआ बाथरूम का अंदर थे वो

यात दोन जखमी आहेत आणि त्यांना पुढील इलाजासाठी हॉस्पिटलला पाठवण्यात आलेलं आहे यातील जे आरोपी आहेत त्यांचे शोध घेण्याचं काम जे आहे ते बिलाईन पोलीस स्टेशन अंतर्गत तपास पथकाचे अधिकारी कर्मचारी करत आहेत या संदर्भाने गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे काय यामध्ये आपसी त्यांचे वाद होते आणि त्या वादातूनच हा ही घटना घडलेली निष्पन्न होत आहे ॲक्च्युली जो आरोपी आहे तो आरोपी जो जखमी आहे त्याचा मेहुना आहे आणि कौटुंबिक वादातूनच ही घटना घडल्याचं लक्षात येत आहे एखादी फायरिंग झाली काय का हो फायरिंगची घटना घडल्याचं निष्पन्न होत आहे आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर